Shri Swami Samarth. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अडचणी अडथळे हे चालूच असतात, पण हे काही संपायचं नाव घेत नाही. वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधी होत नसते, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावलं. पण हे करण्यासाठी आपल्याला स्वामींवर विश्वास आणि श्रद्धा ही अतूट असली पाहिजे. आज मी तुम्हाला असे काही उपाय सांगणार आहे की ज्यामुळे आपले आयुष्य हे सुखकर होईल, घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी देखील नांदेल. भरपूर वेळा आपल्याला आर्थिक टंचाई देखील जाणवत असते किंवा मुलांबाबत देखील अडचणी असतात. मुले सारखी आजारी पडत असतात, चिडचिड करतात किंवा अभ्यास करत नाही किंवा अभ्यास केला तरी पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स हे मिळत नाही. तर हे सर्व प्रश्न सुटण्यासाठी आपल्याला काही उपाय हे गुरुवारी आवर्जून करायचे आहे. तर गुरुवारच्या दिवशी आपण जेव्हा आंघोळ करत असतो तेव्हा आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद ही आवर्जून टाकायची आहे. विशेषतः जे मुले चिडचिड करतात, रागवतात त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद ही आवर्जून टाकावी, कारण हळद टाकल्यामुळे आपला गुरुग्रह हा बळकट होत असतो आणि जर आपला गुरुग्रह बळकट असेल ना तर आपण कोणत्याही संकटाला सहज सामोरे जाऊ शकतो व आपल्या आयुष्यात देखील कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. मग प्रत्येक गुरुवारी तुमच्या घरामध्ये अगदी घरातील छोटे बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद ही आवर्जून टाकावी. त्यानंतर गुरुवारच्या दिवशी आपल्याला दुसरे काम करायचे आहे ते म्हणजे तुम्ही गुरुवारच्या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र हे आवर्जून धारण करावे. पिवळ्या रंगाचे वस्त्र नसेल तर तुम्ही लाल रंगाचे वस्त्र देखील धारण करू शकता किंवा केशरी रंगाचे वस्त्र देखील धारण करू शकता. आपल्याला गुरुवारी काळ्या रंगाचे वस्त्र हे धारण करायचे नाही. गुरुवारी पिवळा रंग खूप शुभ मानला जातो, त्यामुळे या दिवशी भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी पिवळ्या रंगाचे कपडे घालावे. जर तुम्ही पिवळे कपडे घालू शकत नसाल तर तुम्ही पिवळ्या रंगाचा रुमाल किंवा कोणतेही कापड सोबत देखील ठेवू शकता. असं केल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्यासोबत सदैव राहतो. तसेच जर तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर अडचणी, अडथळे आणि संकटे असतील, ते काही संपायचं नाव घेत नसतील तर गुरुवारच्या दिवशी तुम्ही स्वामी चरित्र सारामृत नक्की वाचावे. तुम्हाला पूर्ण पाठ करणे शक्य नसेल तर तुम्ही पहिले तीन अध्याय देखील हे पठण करू शकता. यामुळे आपल्याला स्वामी महाराजांचा आशीर्वाद हा मिळत असतो. तसेच आपण श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप हा करायचा आहे. आपण एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आपल्याला जप देखील करणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून देऊ शकता, श्रवण देखील करू शकता.
पण आपण भरपूर वेळा घरामध्ये काहीतरी काम करत असतो तेव्हा अगदी जरी तुम्ही जप केला ना तरी पण ती सेवा देखील स्वामी स्वीकारत असतात. स्वामींसाठी केलेली तोडकी मोडकी सेवा देखील स्वामी नक्की स्वीकारतात. त्यामुळे आपल्याला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा देखील आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नावाचा जप हा चालूच ठेवायचा आहे.
श्री स्वामी समर्थ या नावाचे मंत्राचे स्मरण कसेही केले तरी ते आपले काम करतेच. शेतात बी पेरतात तेव्हा त्याचे तोंड वरच्या बाजूला आहे की नाही हे बघितले जात नाही. बी शेतात पडते तेव्हा ज्या तोंडातून मोड यायचा असतो ते तोंड कोणत्या तरी एका बाजूला खाली किंवा वरही असू शकेल, पण जेव्हा मोड बाहेर पडतो तेव्हा त्याची दिशा मुळात कोणत्याही बाजूला असली तरी तो वळण घेऊन जमिनीतून वर येतोच. तसेच नामस्मरण कसेही केले तरी नाम घेणाऱ्याची ते योग्य दिशेने प्रगती करून त्याला योग्य मार्गावर आणून सोडेल. म्हणून श्री स्वामी समर्थ या नाममंत्राचे सतत स्मरण आपण केले पाहिजे. त्यानंतर आपल्याला या दिवशी तिसरा उपाय करायचा आहे, ते म्हणजे आपली जी काही आर्थिक टंचाई आहे ती दूर होण्यासाठी आपण हा उपाय आवर्जून करावा. आपण तुळशी मातेची पूजा ही करत असतो, तर आपल्याला गुरुवारी भगवान विष्णू व तुळशी मातेची देखील पूजा करायची आहे. तुळशी मातेची पूजा करताना आपण कच्चे दूध घ्यायचे आहे, अगदी थोडे दूध असले तरी पण चालेल, आणि चिमूटभर हळद घ्यायची आहे. त्या दुधामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि असे दूध आपण तुळशी मातेला अर्पण करायचे आहे. असे तुम्ही प्रत्येक गुरुवारी देखील करू शकता. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये पैसा हा स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा आपण मेहनत घेऊन देखील आपल्याला त्याचा मोबदला हा पाहिजे तसा भेटत नाही. अशा वेळेस तुम्ही हा उपाय आवर्जून करावा. यामुळे तुमची आर्थिक टंचाई ही नक्कीच दूर होईल. जेव्हा तुम्ही हे कच्चं दूध आणि हळद अर्पण करशाल त्यानंतर आपल्याला तुळशी मातेकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील जी काही आर्थिक टंचाई आहे ती दूर होऊ दे. याशिवाय तुम्ही गुरुवारी कोणत्याही गरजूला अन्न, कपडे किंवा पैसे देखील दान करू शकता. या दिवशी हळद, हरभरा, पिवळी फळे आणि गूळ या पिवळ्या वस्तू गरजूंना दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. मग तुम्हाला दुसरे काही दान करणे शक्य नसेल तर तुम्ही केळी देखील दान करू शकता. पहिल्यांदा ही केळी मंदिरामध्ये ठेवायची आहे, नंतर ती तुम्ही गरजू व्यक्तींना दान करू शकता. आणि जर तुम्हाला हेही दान करणे शक्य नसेल तर आपल्या आर्थिक टंचाई दूर व्हावी यासाठी फक्त तुम्ही मंदिरामध्ये जाऊन आला तरी पण तुमचे भरपूर प्रश्न हे सुटतात. गुरुवारच्या दिवशी विष्णू सहस्रनामाचा पाठ करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे सर्व रखडलेली कामे पूर्ण होऊन प्रत्येक क्षेत्रामध्ये यश देखील मिळत असते. विष्णू सहस्रनामामध्ये भगवान विष्णूचे एक हजार नावांचा उल्लेख आहे. मग तुम्ही हे पठण देखील करू शकता किंवा श्रवण देखील करू शकता.
भगवान विष्णूची कृपा प्राप्त करण्यासाठी गुरुवारी पिंपळ, तुळशी आणि केळीच्या झाडांची लागवड करावी. त्यानंतर त्यांची पूजा करावी. त्यामुळे कुंडलीत गुरुग्रहाशी संबंधित शुभ परिणाम हे येऊ लागतात. भरपूर वेळा नोकरी व्यवसायामध्ये अडचणी अडथळे हे येत असतात. मग अशा वेळेस तुम्ही केळीच्या झाडाची पूजा ही आवर्जून करावी.
अगदी तुम्हाला नोकरी भेटत नसेल किंवा नोकरीमध्ये प्रमोशन हे मिळत नसेल, व्यवसाय क्षेत्रामध्ये देखील भरपूर अडचणी या असतात, व्यवसाय हा पाहिजे तसा चालत नाही, अशा वेळेस तुम्ही केळीच्या झाडाची लागवड ही गुरुवारी करू शकता. शक्यतो तुमच्या घराजवळ झाड लावणे हे अत्यंत शुभ ठरेल. मग तुम्ही अशा झाडाला प्रत्येक गुरुवारी हे पाणी हे आवर्जून अर्पण करावे. यामुळे आपला गुरुग्रह देखील बळकट होईल व आपल्या आयुष्यात येणारी संकटे देखील दूर होतील.
भरपूर मुलामुलींच्या विवाहामध्ये देखील अडचणी अडथळे हे येत असतात, तर त्यांनी गुरुवारी व्रत करायचे आहे आणि व्रत करताना आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र देखील धारण करायचे आहे. तसेच आपण जे जेवणामध्ये पदार्थ बनवत असतो त्यामध्ये देखील पिवळ्या रंगाचा समावेश हा आवर्जून केला पाहिजे. तसेच भगवान विष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील जप करावा. हा जप सर्वांनीच केला तर अतिउत्तम होईल. दिवसभरामध्ये आपल्याला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा आपण या मंत्राचा जप हा आवर्जून करायचा आहे. तसेच आपण जेव्हा दिवा प्रज्वलित करत असतो तेव्हा आपल्याला दिव्यामध्ये चिमूटभर हळद ही आवर्जून टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला देखील आकर्षित करत असते. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते, पैसा हा स्थिर राहतो. त्यामुळे तुम्ही देवापुढे दिवा लावता त्यामध्ये देखील चिमूटभर हळद ही टाकायचीच आहे. आणि आपण तुळशी मातेसमोर देखील संध्याकाळी दिवा प्रज्वलित करत असतो तर तिथे देखील प्रथम आपण एक प्लेट घ्यायची, थोडे तांदूळ टाकायचे, त्यामध्ये तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं. नंतर तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घेऊ शकता. दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आणि तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल आपण त्यामध्ये टाकायचं. ते नसेल तर तुम्ही साधं तेल टाकलं तरी पण चालेल. आणि त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद ही टाकायची आहे. यामुळे आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगतीही होईलच. तसेच घरातून दारिद्र्य दूर करण्यासाठी गुरुवारी कुटुंबातील सदस्य विशेषकर स्त्रियांनी केस हे चुकूनही धुवायचे नाही. तसेच आपल्याला गुरुवारी नखे देखील कापायचे नाही. आपण जर केस धुतले आणि जर नखे कापले तर आपल्या घरामध्ये आणखीन दारिद्र्य हे येत असतं. त्यामुळे तुम्ही या गोष्टीची काळजी घ्यावी. तुम्हाला जर केस धुवायचेच असतील तर तुम्ही शुक्रवारी हे आवर्जून धुवावे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.